प्रभाग क्रमांक बारा मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ परिसरातून फेरी काढण्यात आली. या प्रसंगी शिवसेना ठाकरे गट शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, माजी महापौर सुरेखा कदम, माजी नगरसेविका मंगल लोखंडे, दत्ता कावरे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, संजय शेंडगे, श्याम नळकांडे, श्रीकांत चेमटे आदी उपस्थित होते. सध्याच्या खासदारांनी नगरमध्ये कोणत्याही प्रकारची कामे केलेली नाहीत. नगरमधील प्रश्नांवर बोलण्याऐवजी इतरत्र लक्ष वेधून ते जनतेची दिशाभूल करत आहेत, परंतु जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि मोठ्या बहुमताने निलेश लंके निवडून येतील असा विश्वास यावेळी शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम यांनी व्यक्त केला. तर नगर शहरातून निलेश लंके यांना मोठे मताधिक्य देण्यासाठी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्रित प्रयत्न करत आहेत. महाविकास आघाडीच्या मागे जनमत असल्याने निलेश लंके हेच विजयी होणार आहेत असे यावेळी बोलताना बाळासाहेब बोराटे म्हणाले. ही प्रचार फेरी श्री विशाल गणेश मंदिर, ढोर गल्ली, वसंत टॉकीज चौक, कवठीची तालीम, पंचपीर चावडी, फुलसुंदर चौक, आशा टॉकीज चौक, जुना बाजार, बंगाल चौकी मार्गावरून काढण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.